दिल्लीत महायुतीची महत्त्वाची बैठक पार पडतीये आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या निवासस्थानी पोहोचलेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार प्रफुल्ल पटेलही अमित शहांच्या निवासस्थानी पोहोचलेत. जागा वाटपाबाबत आजच्या बैठकीत अंतिम निर्णय होण्याची शक्यता आहे. अमित शहा JP नड्डांसोबत बैठक होणार आहे. बैठकीत शिंदे, फडणवीस, अजित पवार, प्रफुल्ल पटेल उपस्थित राहणार असल्याची माहिती मिळतीये. बैठकीत महायुतीच्या जागा वाटपाबाबत अंतिम फॉर्म्युला ठरणार असल्याची शक्यता असल्यानं सर्वांचंच लक्ष बैठकीकडे लागलंय. अमित शाह याच आठवड्यात महाराष्ट्राच्या 2 दिवसांच्या दौऱ्यावर आले होते. अमित शाह आणि महायुतीच्या प्रमुख नेत्यांसोबत बैठक पार पडतीये. बैठकीत जागा वाटपाबाबतही चर्चा करण्यात येते.
नाही, आता मीटिंगला मी आता जातोय, मीटिंगसाठीच जातोय. मग मीटिंग झाल्यावर तुमच्याशी बोलतो.
आणि या संदर्भात अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे सध्या आपल्या संपर्कात आहेत. राम, सगळ्यांचं लक्ष लागलंय ते आता दिल्लीतल्या या महत्त्वाच्या बैठकीकडे, काय ताजे अपडेट्स?
बिलकुल बैठकीमध्ये एक मात्र नक्की ठरलेलं आहे की महायुतीमधला मोठा भाऊ हा भाजप असणार आहे. भाजप सर्वाधिक जागावर लोकसभा निवडणूक लढवणार आहे, सर्वाधिक उमेदवार उतरवणार आहे. मागील वेळेस 25 जागा लढल्या होत्या, यावेळेस 30 पेक्षा जास्त जागा लढण्याची शक्यता आहे. त्या जागा कोणीकडून असतील आणि कशा असतील ते सुद्धा पाहणं गरजेचं आहे. परंतु यामध्ये 2-3 मुद्दे महत्त्वाचे आहेत. सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजेच की अमित शाह यांच्या घरची बैठक अजूनही चालू आहे. साधारणतः 1 तास झाला तरी ही बैठक चालू आहे. टप्प्याटप्प्याने ही बैठकीमध्ये चर्चा आहे. पहिला म्हणजेच की शिवसेनेचा नंबर आहे, त्यामध्ये एकनाथ शिंदे आणि भाजप म्हणजे अमित शाह यांच्यामध्ये चर्चा होणार आहे. त्यानंतर राष्ट्रवादीच्या संदर्भामध्ये ही चर्चा केली जाणार आहे की किती जागा ज्या आहेत त्या वाट्याला येणार आहेत. परंतु काही जागा ज्या आहेत त्या भाजप कशा पद्धती कुठल्या जागा आहेत, म्हणजे की मुंबईतल्या महत्त्वाच्या काही जागा आहेत ते भाजप आपल्या चिन्हावर आणि आपल्या पक्षाच्या नावावर लढवू इच्छिते. मग अशा वेळी एकनाथ शिंदे त्या जागा सोडणार का हे सुद्धा पाहावं लागणार आहे. आणि त्याशिवाय काही चेहरे सुद्धा भाजप आपले देऊ शकतो. आपले उमेदवार जे आहे एकनाथ शिंदेचे काही जागा आहेत त्याच्यावर सुद्धा आपले चेहरे देऊ शकतो, आपले उमेदवार आहेत ते देऊ शकतो. मग त्या जागा कोणत्या आहेत त्यावर सुद्धा चर्चा जी आहे ती सुरू आहे. एकनाथ शिंदे ते तयार होतात का ते सुद्धा पाहावं लागणार आहे. आणि किती साधारणतः जागावर हा तोडगा निघू शकतो हे सुद्धा पाहावं लागेल. परंतु आपल्या माहितीनुसार, सूत्रांच्या माहितीनुसार भाजप जे आहे ते साधारणतः 33 ते 34 जागावर लढायची तयारी जी आहे ते दर्शवत आहेत. तर दुसरीकडे बार्गेनिंग पॉवर अजूनही चालू आहे. सरकार आल्यानंतर त्यानंतर राष्ट्रवादीला आणखीन एक केंद्रीय मंत्रिपद जे आहेत ते सुद्धा हवं आहे. आणि त्याचबरोबर आत्ताच विधानसभेचा फॉर्म्युला आत्ताच ठरवावा का या संदर्भामध्ये सुद्धा एक प्रश्न जो आहे तो उपस्थित होतोय.
अगदी, पण रामराजे, दुसरीकडे भाजपच्या चिन्हावर काही शिवसेना किंवा राष्ट्रवादीतले खासदार उभे करण्याचाही विचार केला जाईल या बैठकीमध्ये, अशी शक्यता वर्तवली जात होती.
त्यामुळं बिलकुल हाच महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण एकनाथ शिंदेकडले काही खासदारावर अँटी इन्कम्बन्सी आहे, नाराजी आहे. अशा वेळी तिथे भाजप आपले उमेदवार उभे करण्याच्या तयारीमध्ये आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे यांना या जागा ज्या आहेत त्या सोडाव्या लागणार आहेत. मग एकनाथ शिंदे यांचे जे खासदार आहेत, विद्यमान खासदार जे आहेत, ज्यांचं तिकीट कापलं जाणार आहे, मग त्यांची वेगळी व्यवस्था म्हणजेच की त्यांचं पुनर्वसन कशा पद्धतीने केलं जाईल याकडे सुद्धा लक्ष असणार आहेत आणि त्यासाठी भाजप कोणता शब्द देतोय या खासदारांना हे सुद्धा पाहावं लागणार आहे. त्यामुळं सर्वाधिक जागा जर मागील वेळेसपेक्षा जास्त जागा जर लढवायच्या आहेत भाजपला तर ते राष्ट्रवादीकडून काही जागा घ्याव्या लागतील आणि त्याचबरोबर शिवसेनेकडून सुद्धा म्हणजे की शिंदेकडून सुद्धा काही जागा घ्याव्या लागतील. त्या जागा कोणत्या आहेत हे सुद्धा पाहावं लागणार आहेत. प्राधान्यानं मुंबई हे तर क्षेत्र आहे, कारण तिथे गजानन कीर्तिकर ची जागा जी आहे ती कोण लढवणार यावेळेस हा सुद्धा प्रश्न आहे. आणि असा एक सूर निघालेला आहे की उद्धव ठाकरे यांची ताकद, शिवसेनेची ताकद म्हणजे उद्धव ठाकरे यांची जी ताकद आहे ती मुंबईमध्ये जास्त आहे. मग एकनाथ शिंदेने या ठिकाणी जागा लढवण्यापेक्षा भाजपकडे जर या जागा दिल्या तर मात्र काही परिणाम होऊ शकतो, कारण नॉर्थ इंडियाचे उत्तर भारतीय जे आहेत ते बऱ्यापैकी मुंबईमध्ये राहतात, त्याचा फायदा होऊ शकतो. अशा प्रकारचा जो युक्तिवाद आहे तो पुढे आलेला आहे. त्यामुळे मुंबईमध्ये मग सर्वच जागा भाजप लढवणार का हा सुद्धा प्रश्न आहे, त्यावर सुद्धा आज तोडगा निघणार आहे.
नक्कीच रामराजे, बऱ्याचशा जागा आहेत ज्यावरती तिढा कायम असल्याचं पाहायला मिळतंय. ठाण्याची असेल, कल्याणची जागा असेल, त्या संदर्भात या बैठकीत चर्चा होईल. याचं वेळोवेळी तुमच्याकडनं या संदर्भातले अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.